The Daily Update News.
राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी आजपासून बेमुदत आंदोलन सुरू केलंय. राज्य सरकारने 14 मार्च 2024 रोजी NHM कर्मचाऱ्यांच्या नियमित समायोजनाचा निर्णय घेतला होता, परंतु 1.5 वर्ष उलटूनही त्याची अंमलबजावणी झाली नाही. यामुळे कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारले. या आंदोलनात सहभागी झालेल्या कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये नियमित समायोजन, मानधनात वाढ, EPF विमा आणि बदली धोरणांचा समावेश आहे. या आंदोलनामुळे यवतमाळ जिल्ह्यातील सर्व आरोग्य सेवांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. ठप्प झालेल्या आरोग्य सेवा. या आंदोलनामुळे आरोग्य विभागाच्या अनेक महत्त्वाच्या सेवा ठप्प झाल्या आहेत. यामध्ये JSSK, DEIC, RBSK, BLOOD, BANK लसीकरण आणि इतर अत्यावश्यक सेवांचा समावेश आहे. जोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्य होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील, असा निर्धार कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला आहे. या आंदोलनामुळे जिल्ह्यातील सामान्य नागरिकांना आरोग्य सेवा मिळवण्यासाठी अडचणी येत आहेत. सरकारने कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे त्वरित लक्ष देऊन यावर तोडगा काढणं आवश्यक आहे. उपस्थित अधिकारी राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा अध्यक्ष नितीन ठाकूर, कार्याध्यक्ष पंकज गुल्हाने, प्रसिद्धी प्रमुख विजय पाटील धोंडगे, सह अध्यक्ष माधुरी खंडागळे, सुधीर उजवने, राम गजभिये यांच्या मार्गदर्शनाखाली सदर उपोषण चालू आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
कंत्राटी कर्मचारी संघटनेचं हे आम्ही समायोजनाकरता आंदोलन उभारलेलं आहे. यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून जवळपास 32 ते 35 हजार कर्मचारी आहेत. याच्यामध्ये 10 वर्ष पूर्ण झालेले 13,000 कर्मचारी आहेत. मागच्या शासनाने दिनांक 14 मार्च 2024 रोजी 10 वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना शासना सेवेत समायोजन करण्याकरता GR काढला आहे. परंतु सदर GRची अंमलबजावणी 18 महिने पूर्ण झाले असूनसुद्धा अद्यापपर्यंत शासनाने पूर्ण केलेली नाही. तर आमच्यामधील बरेच कर्मचारी एज बार झालेले आहेत. कुणाला 2 वर्ष, कुणाला 3 वर्ष, कुणाला 1 वर्ष सर्व्हिसचे राहिलेले असतानासुद्धा शासन समायोजन करत नाही, म्हणून आम्हाला आज या कामबंद आंदोलनामध्ये उतरावे लागलेले आहे आणि शासनाने आत्तासुद्धा दखल घेतली नाही तर हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल आणि आम्ही उपोषणाला सुद्धा बसणार आहोत यानंतर. पंकज गुल्हाने, यवतमाळ येथे क्षयरोग विभागात मी कार्यरत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.